पण
काय झालं, तुम्ही फॉर्म खाल्ला असा तुमच्यावर आरोप होतोय, तर नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी?
अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे काही आता वर्तमानपत्रामध्ये किंवा आपल्या मीडियावरती जे काही दिसतंय येत आहे की फॉर्म खाल्ला वगैरे तसला काही प्रकार औचित का काढल्या केलेला नाही मी. आणि राहिली गोष्ट की सगळ्यात प- महत्त्वाची गोष्ट की माझ्या वरिष्ठ अ, पातळीवरती वरिष्ठांना आमच्या सचिव जे आहेत अ, शिं- अ, एकनाथ शिंदे साहेबांच्या आमच्या पक्षाचे जे मेन सचिव आहेत संजयजी मोरे साहेब, मी त्यांना विचारणा केली की मला काय अ, जो फॉर्म देण्यात आलाय परत दुसऱ्याला कुणाला फॉर्म देण्यात आलेला आहे का, तर त्यांनी सांगितलं नाही, बिलकुल नाही, कुणालाही फॉर्म देण्यात आलेला नाही. मग मी क- पुणे शहरातल्या पदाधिकारी जे वरिष्ठ आहेत त्यांनाही विचारणा केली की फॉर्म दिला आहे, आहे का कुणाला दुसऱ्या कुठल्या पक्ष अ, कार्यकर्त्याला, तर म्हणले बिलकुल नाही. आणि जो पण ढवळे वगैरे जे आहे मी त्यांना काय ओळखत नाही, परंतु त्यांचा कुठल्याही आमच्या पक्षाशी संबंध नाही <clears throat> किंवा अ, कुठलाही तो पदाधिकारी आमच्या पक्षाचा नाही, त्याला मी त्यांना ओळखतही देखील नाही. परंतु त्या ज्यावेळेस मला कळलं की कुठंतरी माहिती मिळाली कुठंतरी माहिती मिळाली की क- तो- तुम्हाला फॉर्म त्यांनी कुठंतरी गपचीप तिकडे अ, कसा मिळवला विरोधकांच्या माध्यमातून मला काय माहीत नाही.
माहित बरं, पण तो फॉर्म तुम्ही खाल्ला असा आरोप होतोय, काय झालं नेमकं?
परंतु नाही नाही मी जर खाल्ला असेल ना तर शंभर टक्के अ, मग सांगतो ना तेच.
पण झालं काय मग? तुम्ही फॉर्म
मग मला जशी माहिती मिळाली की काय कुठेतरी फॉर्म कुणीतरी सबमिट केला विरोधकांच्या माध्यमातून, काय षडयंत्र आहे मला माहित नाही अ, आमच्या पक्षाला गा- ब- बदनाम करण्यासाठी. परंतु मी लगेच तातडीने ब- माझ्या प- पक्षाच्या अधिकारी आपल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन अ, तिकडे गेलो. रमेश बापू कोंडे आमचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांना घेऊन गेलो. तिकडे गेले असताना अ, मी निवडणूक आयोगांना विचारलं की इकडे प- दुसरा एबी फॉर्म आलेला आहे का, माझ्या इतर कोणाचा एबी फॉर्म आमच्या पक्षाकडनं आलेला आहे का, तर त्यांनी म्हणले नाही नाही आला नाही, बिलकुल नाही आलेला, तुमचाच फक्त अधिकृत उमेदवार म्हणून तुमचा फॉर्म आलेला आहे. मग रमेश बापू कोंडेंनी देखील विचारलं नाही आम्हाला शं- शंका आहे दुसरा कोणाचा फॉर्म आलाय का म्हणून. तर ज्यावेळेस विचारणा केली तरी देखील त्यांनी आम्हाला खोटं सांगितलं निवडणूक आयोगाने, नाही तुमचा एकच फॉर्म आलेला आहे म्हणून. जर एकच फॉर्म आला तर दुसरा आला कुठनं, म्हणून आम्ही चेक करायला लागलो. ज्यावेळेस तो आढळून आला तो फॉर्म, आणि फॉर्म आढळल्यानंतर मला मनाला वाईट वाटलं की निवडणूक आयोग माझ्याशी अं, शासकीय अं, यंत्रणा चालवत आहे आणि आज निवडणूक आयोग आमच्यासारख्या अधिकृत उमेदवाराला जे राष्ट्रीय पक्ष शिवसेना अशा पक्षाच्या उमेदवाराला घोषित केलेला खोटं बोलतंय की तुमचा एकट्याचाच एबी फॉर्म आहे म्हणून, हे काय मला काय समजलं नाही.
बरं बरं
मग त्यानंतर जो फॉर्म आहे मी चेक केला, मग तो मला वाईट वाटल्यामुळे माझ्याकडनं फाटला गेलेला आहे.
पण फाटलेला फॉर्म कुठे?
पण मी मला काय माहिती तिथंच गोंधळामध्ये कुठं पडला काय घडलं मला काय ते माहित नाही.
त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी तक्रार दिली की त्यांच्यासमोर तुम्ही तो फॉर्म खाल्लाय म्हणून त्यांनी इथं तक्रार दिली आणि गुन्हा पण दाखल केलाय.
बिलकुल नाही. जर तसं जर असेल तर कुशाल मला असं जसं मग समजलं की त्या फाडलाय खाल्लाय म्हणून खाल्लाय म्हणून माझ्यावरती गुन्हा दाखल करण्याची काय प्रक्रिया त्यांनी केलेली आहे, म्हणून त्याचं खंडन करण्यासाठी मी स्वतः पोलीस स्टेशनला आलोय बघण्यासाठी की माझ्यावर गुन्हा दाखल केलाय तर कोणता केलाय आणि का केलाय ह्याची विचारणा करण्यासाठी मी स्वतः आलेलो आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, जर मी आता पोलीस प्रशासनाला डीसीपींना बी भेटणार आहे आणि मी सांगणार आहे की जर म- मी जर फॉर्म खाल्लाय मी जर फॉर्म खाल्लाय तर शंभर टक्के माझी मेडिकल झाली पाहिजे, माझी पोटामध्ये जर फॉर्म आढळला असेल तर शंभर टक्के माझी करून मा- मा- मी म्हणतोय मी खाल्लेला नाही.
उजवी नका.
जर आढळला तर माझ्या शंभर टक्के कायद्याने गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे आणि जर तसं नसेल तर तो रीतसर त्यांनी गुन्हा दाखल जो क- करण्याचा प्रयत्न केला तो माघारी घेतला पाहिजे. एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.